नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक तीन मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. जनाई सेवा भातृ ज्ञानदीप मंडळ चिलवाडीद्वारा संचालित स्वयं अर्थसहाय्यित मान्यता M J K English school व कनिष्ठ महाविद्यालय, बोरगडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. पाहिजेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्राचार्य, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता M S C, M Com, M A, P H D, B Ed, पाच वर्ष अनुभव. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव nursery K G one K G two, पदसंख्या तीन, शैक्षणिक पात्रता H S C D Ed. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव पहिली ते पाचवी, पदसंख्या पाच, शैक्षणिक पात्रता H S C, B A, B Com, B S C, D Ed, B Ed. अनुक्रमांक चार, पदाचे नाव सहावी ते आठवी, पदसंख्या तीन, शैक्षणिक पात्रता B A, B Com, B S C, D Ed, B Ed. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव अकरावी बारावी कला, पदसंख्या सहा, शैक्षणिक पात्रता एम ए, विषय इंग्रजी, मराठी, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव वाणिज्य, पदसंख्या चार, शैक्षणिक पात्रता एम कॉम बी एड. अनुक्रमांक सात, पदाचे नाव विज्ञान, पदसंख्या चार, शैक्षणिक पात्रता एम एस सी, विषय गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र. अनुक्रमांक आठ, पदाचे नाव लिपिक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता M S C, B A, B Com, B S C, M S C I T, टंकलेखक. अनुक्रमांक नऊ, पदाचे नाव शिपाई, पदसंख्या दोन, शैक्षणिक पात्रता आठवी पास. अनुक्रमांक दहा, पदाचे नाव बस वाहनचालक, पदसंख्या दोन, शैक्षणिक पात्रता वाहनचालक परवाना. सूचना: स्वयंअर्थसहाय्यित वरील शैक्षणिक अर्हता पात्र उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व झेरॉक्स प्रतीसह मुलाखतीस दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत स्वखर्चानी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता हजर राहावे. टीप: अनुभवधारकास प्राधान्य देण्यात येईल. तसेच गायन, वादन, कला क्षेत्रातील, संगीत क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील उमेदवारास प्राधान्य. स्थळ: एम जे के इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोरगडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. वसंतराव पुरके कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बोरगडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. संपर्क संपर्क करण्यासाठी हे दोन संपर्क क्रमांक दिले आहे. प्राचार्य, एम जे के इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, बोरगडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, जनाई सेवा भातृ ज्ञानदीप मंडळ, चिलवाडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.